चाकण एमआयडी सीमधून पन्नास कंपन्या या राज्याबाहेर गेल्यात ही अफवा असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी म्हटलंय निवडणुकीच्या तोंडावर विरोधकांकडून या अफवा पसरवल्या जात असल्याचाही आरोप त्यांनी केला आहे शिवाय चाकण एम आय डी सीमधून पन्नास कंपन्या या राज्याबाहेर गेल्याचा दावा सुप्रिया सुळेंनी ट्विट करत केला होता त्यालाच अजित पवारांनी हे उत्तर दिलं आपण पाहतोय काही दिवसांपूर्वी सुप्रिया सुळे यांनी पुण्याच्या चाकण परिसरातल्या पन्नास कंपन्या या राज्याबाहेर जाणार असल्याचं म्हटलं होतं आणि याच पार्श्वभूमीवर अजित पवारांनी या अफवा असल्याचं म्हटलेलं आहे एकूणच आता हे भाऊ आणि बहीण यांच्यामध्ये सध्या आरोप प्रत्यारोप राजकीय वादातून सुरू असल्याचं आपण पाहू शकतोय एकूणच विधानसभेच्या तोंडावर आता हे सगळे आरोप प्रत्यारोप सुरू आहेत सातत्याने महिंद्रा महिंद्रा कंपनीने पण ते सांगितलं काय झालंय जशी जा जशी निवडणूक जवळ नुग यायला लागलेली तसं तसं विरोधक <coughs> सातत्याने ही कंपनी जाणार आहे ती कंपनी जाणार आहे आता मुद्दे कुठले राहिले नाही म्हणून असे काहीतरी मुद्दे दाखवायचे की ज्याच्यातनं सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करायचा किंवा आम्ही काहीतरी वेगळं करणार हे दाखवण्याचा प्रयत्न या संदर्भात सुप्रिया सुळे काय ट्विट केलंय आपण बघूया चाकण एमआयडीसी मधून एक दोन नाही तर तब्बल पन्नास कंपन्या बाहेर गेल्यात औद्योगिकदृष्ट्या संपन्न असणाऱ्या महाराष्ट्रातली ही स्थिती आहे उद्योग तेव्हाच थांबतात जेव्हा तुम्ही त्यांना योग्य त्या पायाभूत सुविधा पुरवता किंवा पुरवत नाहीत याबाबत राज्य शासनाची भूमिका ही उदासीन असल्याचंही सुप्रिया सुळे आपल्या ट्विटमध्ये म्हणतात